नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस लातूर मार्केट यार्ड सौद्यातील भाव. तूर पिंक लाल आठशे अकरा मित्रांनो, सात हजार चारशे ते सात हजार शंभर रुपये क्विंटल. पांढरी तूर सात हजार शंभर ते सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. अनगिरी चना पाच हजार नऊशे ते पाच हजार सातशे रुपये क्विंटल. चना जॉकी पाच हजार आठशे नव्वद ते पाच हजार सातशे रुपये क्विंटल. विजय चना सहा हजार ते सहा हजार एकशे तीस रुपये क्विंटल. मिल चना पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मूग मिल पाच हजार ते सहा हजार रुपये क्विंटल. सोयाबीन चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. के डी एस सोयाबीन चार हजार चारशे ते चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. उडीद मीडियम चार हजार ते सात हजार रुपये क्विंटल. ज्वारी तेवीसशे ते बत्तीसशे रुपये क्विंटल. करडई पाच हजार सातशे ते सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. ब्राझील रजमा आठ हजार ते आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. वाघ्या देशी रजमा सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये क्विंटल. डायमंड रजमा चार हजार ते चार हजार पाचशे रुपये क्विंटल. वरुण रजमा सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये क्विंटल.